नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संघटना महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्यामार्फत टिटवाळा शहरात रुग्णवाहिका लोकार्पण करण्यात येण्याचा कार्यक्रम हेमांगताई पाटील यांच्या शुभ हस्ते पार पडला. जिजाऊ संघटनाकडून शिक्षण, आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण व क्रीडा हे पाच उप- उपक्रम प्रामुख्याने गेली पंधरा वर्ष राबवित आहे. कोकणातील पाच जिल्ह्यात गावोगावी, शहरात हे उपक्रम राबवले जात आहे. तसेच आजवर जिजाऊ संघटनेतर्फे पंधरा रुग्णवाहिका सेवा लोकार्पणपर्यंत पोहोचवल्या आहेत. ही सोळावी रुग्णवाहिका टिटवाळा शहरातील नागरिकांना लोकार्पण करण्याचा उपक्रम टिटवाळ्यात राबवला गेला. गरीब रुग्ण पैशाअभावी कुठेही दगावला कामा नये याकरता निलेश सांबरे यांनी सुसज्ज असे हॉस्पिटल सुरू केले आहेत. एखादा रुग्ण गरीब असेल व त्याला रुग्णवाहिकेची आवश्यकता असेल, त्याला दुप्पट तिप्पट पैसे द्यावे लागतात व पैशाच्या अभावी कधीकधी रुग्णवाहिका सेवा न मिळाल्यामुळे रुग्ण दगावला जातो. तर असे न होता गरीब व गरजू रुग्णासाठी रुग्णवाहिका उपलब्ध व्हावी म्हणून मोफत रुग्णवाहिका सेवा टिटवाळ्यामध्ये जिजाऊ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या वतीने लोकार्पण करण्यात आली. यावेळी हेमांगताई पाटीलसह जावेद शेख, जयश्री तरे, विजय देशेकर, संदीप तरे, संदेश ढोणे, गोपाळ पाटोले, महेंद्र अंभोरे, सागर हेगडे, अण्णा हिंदोळे, अरविंद जग जाधव, रजनी तरे, सुकन्या हातनकर, नम्रता ठाकरे, जितेंद्र करे, कुणाल किस्मतराव, शशिकांत जाधव, एकनाथ शिंदे, नरेंद्र तुपे, महेश जाधव, अनिल तरे, तुषार पाटील, तविश मनियार, विनय तरे, अजय तरे, नीरज शेलार, जयेश भोई, प्रणव तरे यांच्यासह जिजाऊ शैक्षणिक संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला पदाधिकारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
अ, प्रथमतः मी सांगते की अ, ग श्री गणेशाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या टिटवाळा या भूमीमध्ये आज सन्माननीय सांबरे साहेबांच्या अथक प्रयत्नाने आज आमच्या या अ, कल्याण अ, तालुक्यातल्या ज्या ग्रामीण भागामध्ये अविरत सेवा देण्यासाठी ही जी आज अ, ॲम्ब्युलन्सचे जे लोकार्पण झालेलं आहे, खरंच हा आनंद हा आमचा टिटवाळकरांसाठी नव्हे तर संपूर्ण कल्याण तालुक्यातल्या ग्रामीण विभागासाठी आम्हाला ही म्हणजे ही एक आनंदाची ही बातमी आहे. आणि तसं जर पाहायला गेलं तर ही आज कुठे ॲक्सिडेंट झाला, कुठे कुठे काय अपघात झाला, तर आज अशा अवस्थेमध्ये प्रथमतः लोक काय करतात की पहिला मोबाईलने फोटो शूटिंग करतात. मला वाटतं हा संपूर्ण सारासार सांबरे साहेबांनी विचार केला आहे आणि त्या अनुषंगाने की हे असं फोटो सेशन करण्यातच अ, बरेच जणांचे असे जीव गेलेले आहेत, तर असं कुठेतरी होऊ नये, तर मला आमच्याशी माझ्या रुग्णवाहिकेशी संपर्क करा, तुम्हाला तात्काळ आमच्याकडून ही सेवा उपलब्ध होईल आणि तुमचा हा जीव तात्काळ वाचवला जाईल आणि त्याचं कुठेतरी पुण्य मला आणि माझ्या संपूर्ण सामाजिक जिजाऊच्या सामाजिक संस्थेच्या परिवाराला मिळेल. हा आनंद हा मला या भूतलावरच मिळवायचा आहे. आणि सांबरे साहेबांच्या कामाच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर मला वाटतं जन्मला जन्मणाऱ्या मुलापासून ते वृद्धत्वापर्यंत त्यांनी इतकी अ, कटाक्षाने त्यांनी जी काळजी घेतलेली आहे, आजच्या काळामध्ये आपल्या परिवारामध्ये सुद्धा असं कोणी काळजी घेणार नाही इतकी सांबरे साहेबांनी घेतलेली आहे. आणि त्यांचं मला खरंच वाखाणण्याजोगं वाटतं की महात्मा गांधीजींनी एक असं वाक्य म्हटलेलं आहे, आपल्याला हाताची जर मूठ का वळवायची असेल तर त्याला पाच बोटं ही एकत्र यावी लागतात, तेव्हाच ती हाताची मूठ वळवली जाते. आणि सांबरे साहेबांनी हे त्यांच्या संघटनेतून त्यांनी ही जी अविरतची त्यांनी जी एक फळी उभारलेली आहे, या माध्यमातून सांबरे साहेबांनी ही वज्रमूठ जी उभी केली आहे आणि ही वज्रमूठ मला वाटतं अधिकाधिक बळकट होईल नक्कीच. ह्या मला वाटतं आता ताईंनी सांगितलं की ही सोळावी रुग्णवाहिका आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे काम त्यांचं इतकं सुंदर चालू आहे की तिथे विरोधक सुद्धा त्यांना विरोध करणार नाही. आणि खरंच आहे, मला असं वाटतं की सांबरे साहेबांना कोणती उपमा द्यावी. गांधीजींनी एक अजून असं एक वाक्य म्हटलं होतं, ज्यावेळेस टिळकांचं जेव्हा निधन झालं तेव्हा त्यांनी एक असं वाक्य म्हटलं होतं की असा मोहरा झालाय पुढे न कधी होणार. तसंच मी सांबरे साहेबांच्या बाबतीत असं म्हणते की असा मोहरा झाला नाही पुढे कधी न होणार. आणि सांबरे साहेब हे महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगात दर्जात राहणार. मी सांबरे साहेबांच्या पुढील भवितव्याच्या वाटचालीसाठी अनेक अनेक शुभेच्छा देते आणि मला इथे बोलण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी आयोजकांची आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज आपण येथे टिटवाळा कल्याण ग्रामीणमध्ये आपण आज जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था महाराष्ट्र संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांच्या माध्यमातून आज आपण येथे रुग्णवाहिका लोकार्पण आयोजित कार्यक्रम केला होता आणि त्या कार्यक्रम संपन्न झाला आज. का जेणेकरून आपली संस्था गेली पंधरा वर्ष शिक्षण, आरोग्य, शेती, महिला सक्षमीकरण आणि क्रीडा हे पाच प्रामुख्याने कार्यक्रम उपक्रम गावोगावी राबवते. असे आपले कोकणातले पाचही जिल्ह्यामध्ये जवळजवळ ही सोळावी आपली रुग्णवाहिका आहे, त्याच आपण इथे लोकार्पण केलेलं आहे. त्याचं की दादा सांगतायत की नाही, माझा गरीब रुग्ण कुठेतरी दगावता कामा नाही, त्याच्याकडे पैसे अभावी आणि त्याच्यासाठीच आपण धडपोलीला मोठं सुसज्ज हॉस्पिटल आहे, तर तिथे पोटातले असलेल्या बाळापासून आजोबांपर्यंत उपचार होत आहेत. आपण रुग्णवाहिका का एखादा रुग्ण जर सिरियस असला आणि त्याची परिस्थिती नसते तर तिथे आपल्याला दुप्पट चौपट पैसे मोजावे लागतात आणि तो रुग्ण तिथेच दगावता कामा नये म्हणून आपण आज इथे रुग्णवाहिका केलेली की जास्तीत जास्ती त्या रुग्ण इथल्या परिसरातल्या रुग्णांनी त्याच्यातला लाभ घ्यावा हे मी त्यांना आव्हान करेन. आपली संस्था ही कुठे म्हणजे निःशुल्क मोफत हे उपक्रम सर्व पूर्ण कोकणात राबवते. आपले संस्थापक माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब कुठे हप्ते वसूल करत नाही, पावत्या फाडत नाही, फंडिंग घेत नाही, स्वतःच्या स्वकमाईतून केले जाते, सेवाही केली जाते. तर जेणेकरून माणूस म्हणून जन्माला आलो तर एक माणसासारखं आपल्याला वागता आलं पाहिजे आणि ही सेवा माणसांसाठी प्रत्येक लोकांपर्यंत, गरिबापर्यंत पोहोचवण्याचं काम ही संस्था करत आहे. तर नक्कीच सर्व रुग्णांनी परिसरातील ज्यांना माहिती आहे त्यांनी जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा, शिक्षण, आरोग्य ही सेवा जास्तीत जास्त लोकांपर्यंत कशी पोहोचवता येईल त्यासाठी नक्कीच प्रयत्न करावे.
मी सौ रजनी संदीप तरे. आज आपल्या इकडे निलेश निलेश सांबरे साहेबांच्या थ्रू मी कार्यक्रम झाला, अ, रुग्णवाहिका सेविकाचा आपण अ, लोकार्पण केलेलं आहे. जसं ताईंनी सांगितलं की आपण हा जो कार्यक्रम करतो तो सांबरे साहेबांच्या आशीर्वादाने त्या रुग्णवाहिकेचं अ, जे लोकार्पण केलं त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. आजपासून काही जर गरज असेल तर आपले कॉन्टॅक्ट्स करावे आणि तिचा सेवेचा लाभ घ्यावा.
आम्हाला ही एक सेवा मिळाली आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला खूपच आनंद झाला आहे आणि ही सेवा अजून कुठे मिळालीच नव्हती म्हणजे. आणि आम्ही त्या त्याच कार्यक्रमाला आम्ही उतरलो आहे सगळे. मला
नागरिकांना काय आवाहन कराल?
नागरिकांना नागरिकांना हेच सांगू शकते आम्ही, ही सेवा तुमच्यापर्यंत पोचली पाहिजे आणि तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
Bureau report, Indian T V news, Titwala.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.